आजची रेसिपी आहे आंब्याचं पन्हं. हे मी मोठे मोठे दोन आंबे घेतलेले आहे. बघा, याला शिलून घेणार आहे. असं शिलायचं याला. हे शिलून झालेले आहे. आता याला असं कापायचं. याप्रमाणे हे दोन्ही आंबे कापून घेणार आहे. हे कापून घेतलेले आहे. कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. ते पॉटवरती हे आंबे बॉईल करून घ्यायचे. कापलेले आंबे स्टीम करून घेत आहे. आता याला स्टीम करून घेत आहे. कवर करून दहा मिनटं दहाचं स्टीम झालेला आहे. कवर काढत आहे. बघा, मस्त झालेलं आहे. स्टीम झालेला आहे. याला मस्त असं करून घ्यायचं. पूर्ण पेस्ट बनवायचा. एकदम स्मूथ झालेला आहे. आहे दोन आंबे घेतलेले आहे. एक पावशेर गूळ घेतलेला आहे. त्याप्रमाणे अंदाजी कालवून घ्यायचा. अर्धा पाव गूळ दोन आंब्याला लागतो. त्याला असं मिक्स करून घ्यायचा पूर्ण आणि चाळणीनं गाळून आता याला पूर्ण विरघळू द्यायचा. गूळ बारीक करून घेतलेला आहे. मिक्सरमधून नाही काढू शकत तर कांडून घेतला. चवी चवीनुसार मीठ घालत आहे. थोडं मीठ चव आहे. याला आता चाळणीने असं गाळून घ्यायचं. छान मस्त पण हे गाळून घेतलेलं घेतलेलं आहे. किती मस्त झालं. पण यामध्ये जाळ आणि विलायचीचं जायफळ आणि विलायचीचं पावडर आहे. हे या पन्ह्यामध्ये घालत आहे मी. हे स्टोअर पण करू शकतो आपण, स्टोअर करून ठेवू शकतो. काढत आहे, स्टोअर करून ठेवत आहे. ज्यावेळेस आपल्याला सरबत बनवायचं तेव्हा बनवू शकतो आपण एक चम्मच घेऊन. आता मी तुम्हाला सरबत बनवून दाखवणार आहे. बघा, याचं मी सरबत बनवणार. या गिलासमध्ये घातला, तर यामध्ये पाणी घाल. दोन चम्मच पन्हं घेतलेला आहे. चम्मचनी दोन चम्मच पन्हं घेतलेला आहे. यामध्ये थंड पाणी घालत आहे. याला मस्त असं घोलून घेत आहे.
तुम्हाला जर गोड लागत असेल तर अनुसार मीठ घेत आहे मी सरबतमध्ये, त्यामध्ये आईस घालत आहे. तुम्ही तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर थोडी अर्धा पाऊण चम्मच साखर घालू शकता. मी याच्यात दोन तीन आईस घातलेले आहे. रेडी झालेला आहे बघा, मस्त काय मस्त झालेला आहे. गरमीचे दिवस आहे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सरबत बनवायचं, थंड थंड कुलकुल मस्त प्यायचं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.